लाडकी बहीण नवऱ्याची दहीण हिच्या मशीन डावाक्यात शिरली आता मशीन डवाक्यात शिरली रे सारी सरकी गावताना भरली ही मशीन डावाक्यात शिरली रे सारी सरकी गावताना भरली दोन चार जणीची मिटिंग झाली यायना भाड्यानं रिक्षा केली तिकड साईट बंद झाली व खाऊन घराला आली <laughs> <laughs> साईट बंद झाली व भजकाऊन घराला आली हिची फाईल गर्दीत हारली हिची फाईल गर्दीत हारली रे सारी सरकी गावताना भरली तीन हजार खात्यावर आले बायकून आवऱ्याला गुरुकुन बोले तीन हजार खात्यावर आले बायकून आवऱ्याला गुरुकुन बोले तिनं तिनं तिघा मिळून पाचशे दिले व मला तीन भाऊ झाले तिघा मिळून पाचशे दिले व मला तीन भाऊ झाले When a